सांगली येथील मुक्तांगण प्ले स्कूलमध्ये जलदिनी चेहरा रंगविण्याची स्पर्धा, सामाजिक संदेश देणारे चेहरे लक्षवेधी ठरले. जलदिनाचे औचित्य साधून जलदिनी सांगलीच्या इस्लामपुरातील मुक्तांगण प्ले स्कूलमध्ये चेहरा रंगविण्याची स्पर्धा झाली. सामाजिक संदेश देणारे चेहरे लक्षवेधी ठरले. पाणी वाचवा, पाणी साठवा, जल है तो कल है असा संदेश स्पर्धेच्या निमित्ताने दिला गेला. पालकांनी उत्स्फूर्तपणे फेस पेंटिंग स्पर्धेला प्रतिसाद दिला. नैसर्गिक रंगाचा वापर करून चेहरे रंगविले गेले. इस्लामपुरातील मुक्तांगण प्ले स्कूल अँड ॲक्टिव्हिटी सेंटरमध्ये सहा वर्षाच्या आतील मुलांसाठी खेळातून आणि अनुभवातून शिक्षण दिले जाते. नुकतीच झालेली रंगपंचमी, चिमणी दिन, वन दिन तसेच जलदिनानिमित्ताने मुलांचे चेहरे रंगविण्याची अनोखी स्पर्धा झाली. या स्पर्धेत तीसहून अधिक पालकांनी सहभाग नोंदविला. शाळेत असताना कधी लहानपणी पालकांनी हातात ब्रश आणि रंग घेत चित्रे रेखाटली होती. त्याच्यावर आजच मुक्तांगणच्या स्पर्धेच्या निमित्ताने मुलांचा चेहरा रंगविण्याचा योग आला. वेगवेगळे रंग, ब्रश, प्लेट्स, पाणी पालकांनी आणले होते. छोट्या मुलांच्या मनात कुतूहल निर्माण झाले होते. माझी आई माझ्या चेहऱ्यावर काय रंगवत आहे याची उत्सुकता सर्व मुलांना होती. पालकांनी स्पर्धेत सामाजिक संदेश दिले असून पाण्याची बचत करा, पाणी वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा, वनांचे संरक्षण करा, नैसर्गिक साधन संपत्तीचे जतन करा, मोबाईलचा अतिरिक्त वापर टाळा, मुलांना मुक्तपणे खेळू द्या, वाघ वाचवा, फुलपाखरू वाचवा असा संदेश देणारे चित्रे रेखाटण्यात आली. सत्य साक्षीदार न्यूज नेटवर्क, सांगली.
नमस्कार, मी वर्षा मोहिते. आज आम्ही मुक्तांगण प्ले स्कूलमध्ये फेस पेंटिंग स्पर्धा घेतली. आज जलदिनिमित्त साधून व गेलेला जागतिक चिमणी डे व रंगपंचमी हे सगळं एकत्र साधून आम्ही फेस पेंटिंग स्पर्धा घेतली. त्यामध्ये वेगवेगळे आम्ही पालकांकडून संदेश मुलांच्या चेहऱ्यावरती उमटवून घेतले. तेच म्हणजे save the tree, save the tiger, save the water. त्याचबरोबर मुलांचा आज आजकाल मोबाईलचा वापर मोठ्या प्रमाणात वाढत चालला आहे. तेच मुलांचा कमी प्रमाणात मोबाईल वापरावा हा सुद्धा संदेश पालकांनी मुलांच्या चेहऱ्यावरती काढले होते. प्रतिसाद पालकांचा अतिउत्तम व चांगला होता. खूप मजेदार फेस पेंटिंग स्पर्धा झाली.
आज बावीस मार्च वर्ल्ड वॉटर दिन आहे. त्या निमित्तानं मुक्तांगण प्ले स्कूल इस्लामपूरमध्ये फेस पेंटिंग ही ॲक्टिव्हिटी राबवण्यात आलेली आहे. मी माझी मुलगी इथं प्ले ग्रुपमध्ये शिकत आहे. माझं नाव अपर्णा किरण सूर्यवंशी, मुलीचं नाव आहे अक्षजा सूर्यवंशी. त्यानिमित्तानं आम्ही वर्ल्ड वॉटर डे निमित्त फेस पेंटिंग केलेलं आहे. एक साईडला आम्ही दाखवलेलं आहे की वॉटर असेल तर जीवनशैली कशी व्यवस्थित राहू शकते, जर वॉटरची कमतरता असेल तर कसं नुकसान आहे पृथ्वीचं सुद्धा ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सेव्ह वॉटर सेव्ह लाईफ असा आम्ही इथं मेसेज दिलेला आहे.
आज मी मुक्तांगण स्कूलच्या एका स्टुडंटची मम्मा बोलते. मला फेस पेंटिंगद्वारे हे सांगायचं आहे की आज जे काही मोबाईलचं युग चालू आहे त्यामुळे मुलांचं चाइल्डहुड लाईफ ना नष्ट होत चाललेलं आहे. खेळणं किंवा प्रत्येक गोष्टीत इन्व्हॉल्वमेंट होणं हे कमी होत चाललं आहे, ते because of the फक्त मोबाईल. आणि मोबाईलचे हे जे काही आहेत ते सगळे ट्विटर, प यूट्यूब, परत फेसबुक, ह्याच्यामुळं मुलांचं चाइल्डहुड लाईफ डेव्हलप होत नाही आहे. त्यांचे जी डेव्हलपमेंट आहे ती फक्त मोबाईलवर तिथंच खुंटीत राहायला लागलेली आहे. त्यांना स्पोर्टिंगली वाव मिळण्यासाठी त्यांना बाहेर खेळणं गरजेचं आहे. जसं की बॅट बॉल घेऊन खेळलं पाहिजे, त्यांनी आउटडोअर गेम खेळले पाहिजे, इंडोर गेम खेळले पाहिजे. हे फक्त मोबाईलमुळे त्यांचं नष्ट होत चालले. हे मी ह्या फेस पेंटिंगद्वारे दाखवलेलं आहे. Save childhood life, do this don't this असं दाखवलेलं आहे.
आज मुक्तांगणमध्ये फेस पेंटिंग कॉम्पिटिशन आहे. त्यात मी काय केलं आहे, आज जलदिन असल्यामुळे सेव्ह वॉटर ह्याच्याबद्दल पण थीम केल्या आणि दुष्काळी भाग आणि इकडं नैसर्गिक भाग असा दाखवला आहे. आणि जर दुष्काळ पाणी नसेल तर दुष्काळ पडू शकतो, पाणी असेल तर आपलं सगळं जीवन निसर्गमय होईल. आणि हे ब्ल्यू मर्मोन हे एक आपलं महाराष्ट्राचं राष्ट्रीय बटरफ्लाय आहे, त्याचं पण संवर्धन सुरू आहे, त्यामुळे ते पण मी ह्या चित्रातून दाखवलं आहे फेस पेंटिंगमध्ये. Thank you.